अकोल्यातील श्री जागेश्वर अंबिका संस्थान मंदिराच्या जीर्णोद्धाराच्या कामात भुयारी मार्ग सापडल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. पुरातत्व विभाग आणि महसूल प्रशासनाने तपासाला सुरुवात केली असून मार्गाच्या नेमक्या रूपाबाबत साशंकता व्यक्त होत आहे. अकोल्याच्या श्री जागेश्वर अंबिका संस्थानच्या जीर्णोद्धाराच्या कामात आज एक अनोखा भुयारी मार्ग आढळून आला. इसवी सन सोळाशे नव्वदच्या या पुरातन मंदिराच्या जीर्णोद्धाराचे काम सुरू असताना दुपारी दोन वाजता हा भुयारी मार्ग उघडकीस आला. मंदिराच्या सभागृहातील माती आणि दगड हटवण्याच्या प्रक्रियेदरम्यान हा मार्ग दिसून आला. या मार्गाच्या नेमक्या स्वरूपाबाबत साशंकता व्यक्त होत आहे. काहींच्या मते हा मार्ग भुयारी मार्ग असू शकतो, तर काहींच्या अंदाजानुसार जुन्या काळातील विहिरीचा भाग असू शकतो. या घटनेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये प्रचंड उत्सुकता निर्माण झाली आहे. पुरातत्व विभाग व महसूल प्रशासनाने या घटनेची नोंद घेतली असून पुढील तपास सुरू केला आहे. ट्रस्टचे पदाधिकारी प्रवीण अग्रवाल यांनी ही घटना ऐतिहासिक दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण असल्याचे सांगितले. त्यांनी पुरातत्व तज्ज्ञांना या परिसराचे बारकाईने निरीक्षण करण्याची विनंती केली आहे. अकोल्यातील जुने शहर राजराजेश्वर नगरीमधील हे मंदिर ऐतिहासिक परंपरेचे प्रतीक मानले जाते. या घटनेने मंदिराचे ऐतिहासिक महत्त्व अधिक ठळक झाले आहे. जीर्णोद्धाराचे काम सुरूच ठेवण्यात येईल, मात्र नव्याने सापडलेल्या भुयारी मार्गाच्या रहस्याचा शोध घेण्यासाठी विशेष संशोधन केले जाणार आहे.
हे मंदिर प्राचीन काळातलं आहे. सोळाशे एकोणीसमध्ये हे बांधलेलं आहे आणि सभास्थळ वगैरे हे एकदम शिकस्त झाले होते, त्यामुळे ते सभास्थळ वगैरे सगळं पडक्या अवस्थेत होते. तर त्याचं जीर्णोद्धाराचं काम सुरू आहे. जीर्णोद्धाराच्या कामामध्ये एक विहिरीसारखा गड्डा मिळाला, त्याच्यात होऊ शकते, आता बघ बघणं बाकी आहे. एक मामूली गड्डा आहे तो, ते माहिती पडेल आता काय आहे, त्याच्यानंतर करून बघायचं आहे ते. तर एक मामूली भुयारसारखं वाटतंय ते, होऊ शकते जुन्या काळातला रस्ता असेल किंवा विहीर असेल. तर हे सगळं जुनं बांधकाम आहे, चारशे वर्षापूर्वीचं बांधकाम आहे. तर हे पाडणं सुरू आहे, तर त्याच्यात हे असं निघालेलं आहे.